श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही उघडला आहे तर हा शेवटपर्यंत बघायला तुम्ही मागे पुढे पाहू नका. शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही जर हा ऐकलात तर तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद तुमचे भाग्य परिवर्तित करेल. तुमच्या समस्या नष्ट होतील. सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण तुम्ही अनुभवाल. स्वामी जे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे त्यातील हा मार्ग आहे. जर तुम्ही चुकून जरी या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली मानून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या शत्रूंवर आता तुला लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता नाही, कारण जिथे मी जातो तिथे तिथे ते सर्व काही दुरीत संपू लागते. ज्यांनी कुणी तुझ्या विरोधात खूप काही कट षडयंत्र रचले होते ते आता आपल्या स्थितीतून बाहेर येतील. त्यांना आता त्यांनी केलेल्या चुकांची जाणीव होणार आहे. तू जर म्हणशील तर मी त्यांना ते योग्य शासन देखील करेल. बाळा, मला माहीत आहे मागील काळात तू खूप काही त्रास सहन केले आहेत. त्यांचा विरोध पत्करून तू तुझे कार्य सुरू ठेवले आहे. जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस तर आता त्यांच्यावर लक्ष न देता आपल्या कार्यांकडे, त्या कार्यांना गती देण्यासाठी सुसज्ज हो, कारण आता तुझी वेगवान प्रगती होण्याची वेळ जवळ येत आहे. तुम्ही ज्या संधीची वाट पाहत आहात ती अगदी पुढल्या क्षणीसुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही हा संदेश पुढील 3 मिनिटे ऐकलात तर तुमच्या जीवनात ते सुखद परिवर्तन तुम्हाला दिसून येतील. कधीही देवाची आज्ञा मोडू नका. स्वामींचा हा संदेश तुमच्यासाठी एक मौल्यवान संधी घेऊन आलेला संदेश आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तू जे काही कष्ट सहन केले आहे त्या विरोधकांचा विरोध सहन करून तू खूप नाराज होतास, पण आता तुझी ती नाराजगी दूर करण्यासाठी तुझे स्वामी तुझ्यापर्यंत आले आहेत. मागील काळात जे काही त्रास तू सहन केले आहेस त्याचेच प्रतिफळ देण्यासाठी, तुला आनंदी करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. विश्वासाने संपूर्ण संदेश ऐक, कारण मी तुला एक आनंदाची बातमी लवकरच देणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या इतर नात्यात उठून दिसू लागता तेव्हा ते काही लोकांना खपू लागते. खूप काही लोकांना ते सहन होण्याच्या तयारीत नसते. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टी मान सन्मान प्राप्त करू लागता तेव्हा ते कुणाला तरी सहन होत नाही. पण तुम्ही निश्चिंत असावे, कारण तुम्ही कर्मात योग्य आहात, म्हणूनच तुम्ही हे सर्व काही मान सन्मान प्राप्त करत आहात. जे कोणी तुमचा विरोध करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्याकडे ते गुणधर्म नाहीत, ते सर्व काही नाही ज्यासाठी ते तुमच्यावर खूप काही ईर्ष्याभाव ठेवत आहेत, दाखवत आहेत. पण तुम्ही त्याकडे लक्ष न पुरवता तुमच्या स्वतःच्या प्रगतीवर अधिक जोर द्यावा. तुम्ही जे काही ध्येय निश्चित केले आहे त्यासाठी तुम्हाला देवाने निवडले आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझी इच्छा आहे ना, मग ते तुला प्राप्त होईल. कधीही मनात शंका कुशंकांना घर करू देऊ नका, कारण जिथे कुशंका आणि शंका येतात त्या प्रगती होऊ देत नाही, मन अस्थिर करतात. आणि ज्यांना कुणाला प्रगती साध्य करायची आहे तर मनातील शंका दूर करणे तितकेच आवश्यक आहे. देवाच्या मार्गावर चालत असताना कुठेही शंका घेऊ नका. आज जरी काही गोष्टी तुमच्या हातात स्पष्टपणे तुम्हाला दिसत नसतील, पण सर्व काही तुमच्या मार्गात येणार आहे. जर तुम्ही तयारी दाखवली तर अगदी जवळच्या काळात तुम्ही तुमचे ध्येय प्राप्त कराल, कारण तुम्ही तयारी दाखवणे तितकेच आवश्यक आहे. जो कोणी प्रयत्न करण्यासाठी तत्पर आहे, देव त्याच्या पाठीशी उभा आहे हे विसरून चालणार नाही.
देव म्हणतात, बाळा, तू जितका मागतोस तितकेच कर्म करण्यासाठीही तत्पर हो, कारण जो अकर्मी आहे त्याला मी ते देऊ इच्छित नाही आणि तू कर्मी आहे म्हणून मी तुला ते देऊ इच्छितो. तुझ्या इच्छा मी जाणतो आणि तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुझ्या मार्गात देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर मग घाबरण्याचे, डगमगण्याचे काहीही कारण नाही. आता डगमगणार ते आहेत जे तुझे शत्रू आहेत, घाबरणार ते आहेत जे तुझे शत्रू आहेत. ते शत्रू खूप काही कट कारस्थान करून देखील आता शांत बसत नाही आहेत, पण पुढील काही काळात तुम्ही त्यांना शांततेत पाहाल, कारण ते तुमच्यापुढे नतमस्तक होतील, ते देवांपुढे नतमस्तक होतील, कारण त्यांची बाजू चुकीची आहे आणि चुकीची आणि खोटी बाजू देव कधीही राखत नाही हे तुम्हाला माहीत आहे. हे मी बोलत आहे यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा. जर तुम्ही देवांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणी येतात तेव्हा देवाला धावा करा, देवाचे नामस्मरण करा, कारण हे जीवन प्रत्येक क्षणाला कठीण नाही. पण जर तुम्ही मनात तोच भाव निर्माण केलात की सर्व काही कठीण आहे तर तुम्हाला सर्वचकडे कठीण दिसेल. आणि जर तुम्ही देवावर विश्वास ठेवून सहज आहे असे म्हणाल तर तुम्हाला सर्व काही सहज मिळेल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी ते द्वारही उघडून देईल जिथे जाताच, जिथे पोहोचताच तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. सुख, वैभव आणि आनंदाच्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा, कारण मी तुमच्यासाठी तो मार्ग तयार करत आहे. तिथे प्रयत्न केल्याशिवाय कुणालाही प्रवेश नाही. जर तू प्रयत्नशील आहेस तर माझा हात धरून येण्यासाठी पुढे ये. बाळा, आज माझे बोल तुझ्यासाठीच आहेत. तू ऐकत आहेस ना? मग मी तुझ्याशीच बोलत आहे.
जर या क्षणाला जे कोणी काही विचार करत असतील किंवा त्यांच्या मनात काही प्रश्न असतील तर पुढील काळात त्यांचे उत्तर देखील त्यांना प्राप्त होईल. पण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच मिळेल असे नाही. काही काळ जाऊ द्या. जेव्हा त्या योग्य वेळ येणार तेव्हा तुमच्या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला दिसून येईल, तुम्हाला सापडून जाईल. बाळा, माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या प्रकाशाने जो प्रकाशित होतो त्याला अंधारात चालण्याची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश सतत त्याचे जीवन उज्ज्वल करतो, त्याचे भविष्य खूप काही उज्ज्वल करतो. कारण मी देव आहे, मी तुमचे मनातील जाणतो. तुमच्या कल्पनेत तुम्ही जे काही विचार करत आहात ते देखील अगदी या क्षणाला मी ओळखतो, कारण मी तुमचा समर्थ आहे. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ या नामाने तुम्ही एकदा जयघोष करा. कारण जिथे जिथे माझ्या नामाचा जयघोष केला जातो, जिथे जिथे नाम घेतल्या जाते, तिथे तिथे प्रत्यक्ष रूपात माझे अनुभव येऊ लागतात. जर तूही माझे अनुभव घेतले असतील तर होय म्हणून टाईप कर. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येण्याचे काही कारण आहे. तू जर सत्याच्या मार्गावर चालत आहेस, काही प्रयत्न करत आहेस, काही कर्म करत आहेस तर निश्चिंत राहा. तुला त्याचे फळ प्राप्त होण्याची सुंदर वेळ जवळच आहे. बाळा, तुझे जीवन सुंदर बनवण्यासाठी मी कार्य करत आहे. तुझा विश्वास डगमगू देऊ नकोस, कारण तुझ्यासाठी माझे कार्य अखंडरित्या सुरू आहे. जो कोणी भक्त माझ्या आशीर्वादाने, माझ्या चमत्काराने युक्त होऊ इच्छितो तो नामस्मरण अत्यंत प्रीतीने करत राहील. जो करत राहील त्याला सर्व काही शक्य होईल. अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील सहज जीवनात शक्य होऊन जातील. तुम्हाला कळणार देखील नाही की तुमच्या समस्या, तुमचे ते खूप काही त्रास कुठे गेलेत. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही सुखाने, आनंदाने परिपूर्ण केल्या जातो. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार केला असेल तर तुमच्यासाठीही मार्गात येणारे अद्भुत चमत्कार तुम्ही अनुभवणार आहात. जर तुम्ही या क्षणाला ती तयारी ठेवत असाल तर तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत, आश्चर्यकारक आशीर्वाद येत आहेत जे तुमच्या मार्गात आहेत. देव म्हणतात, माझे देवदूत तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात काही भेटवस्तू देणार आहे. ज्यांना कोणाला आरोग्याच्या समस्या आहेत त्यांच्या आरोग्याच्या समस्या काही काळातच दूर होताना दिसून येतील. तुमचे लक्ष केंद्रित करा ते देवावर, देवाच्या ऊर्जेवर आणि तुमचे कार्य साध्य होताना अनुभव घ्या. देव म्हणतात, तुझ्याकडे मंगल कार्याची सुरुवात होणार आहे. लवकरच तुमच्याकडे खूप काही आनंद येणार आहे. निश्चिंत राहा आणि आपल्या कर्मात अधिक मन लावा. मनात कुणाबद्दलही वैर दर्शवू नका, कारण देव प्रत्येकाचे पाहतात ते कर्म. तुमचे कर्म शुद्ध ठेवा, सर्व काही योग्य तऱ्हेने तुम्हाला प्राप्त होईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्यांनी कुणी ऐकला आहे त्यांच्या स्वामी माऊली सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्याकडे खूप काही आनंद येवो, भरभराट येवो आणि त्यांच्या मोठ्या मनोकामना पूर्ण हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.